हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर आज आपल्या घरी आहे कन्यापूजन आणि माझी चालू आहे आता कन्यापूजनची तयारी. आता माझ्याकडे थोडासा वेळ आहे तर थोडंसं हे फुलांचं डेकोरेशन करून घेते. ही फुलं आहेत ना, ती मी देवाला वापरलेली फुलं आहेत. देवाला जी मी फुलं वापरते ती मी नंतर फेकून देत नाही, अशी पाण्यामध्ये ठेवते आणि ही फुलं जवळजवळ एक 5-6 दिवस तरी व्यवस्थित राहतात. देवाला वापरलेल्या या फुलांचा असा चांगला उपयोग होतो आणि ती फेकलीसुद्धा जात नाहीत. तर बघा किती छान वाटतंय. हे मी आजच करत नाही, माझ्या घरात नेहमी हे फुलांचं डेकोरेशन असतं. मी या टिपॉयवरती ठेवलेलं असतं. हे बघा किती मस्त असं दिसतंय. तर माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे. तर हे बघा वरण बनवलेलं आहे, नंतर याच्यामध्ये भात बनवलेला आहे, याच्यात बटाट्याची भाजी आहे आणि या पातेल्यामध्ये खीर बनवलेली आहे. अजून पुऱ्या बनवायच्या आहेत, त्यानंतर गरम गरम बनवेन. आणि हे मीठ टाकून काळे हरभरे उकडलेले आहेत. हे कन्याभोजनमध्ये महत्त्वाचा नैवेद्य आहे. पुऱ्या बनवायला आत्ताच घेणार नाही, कन्या यायला अजून 1 तास तरी बाकी आहे. मग त्याच्या अगोदर ही ताटांभोवती मी रांगोळी काढून घेणार आहे आणि रांगोळी काढून झाली की मग पुरी बनवून घेईन. घरात काय लहान मुलं नाहीत रांगोळी पुसायला, त्याच्यामुळे मी रांगोळी काढून घेतली. मी आज 5 कन्यांना बोलवलं आहे. तशा मी 9 कन्या घालणार होती, पण 9 काय भेटल्या नाहीत, त्याच्यामुळे 5 जणींनाच बोलवलं. बघा असं ताटाचं माप घेऊनच मी रांगोळी काढत असते. त्याच्यानंतर स्पेस घ्यायचा, म्हणजे एवढ्या स्पेसमध्ये कन्या बसेल का, मग तेवढ्या स्पेस राखून रांगोळी काढून घेते. म्हणजे नंतर अशी गडबड होत नाही किंवा मुजवायची पण गरज पडत नाही. बरोबर त्या रांगोळीमध्ये ताट बसतं. कन्या भोजन घालायचं म्हणून आज मी सगळी कामं सकाळीच आवरून कामावरती गेली होती आणि मी आज हापडेसुद्धा घेतला आहे, कारण घरी येऊन मला जेवण बनवायचं होतं. सकाळी मी वरण भाताचा कुकर लावून गेली होती. मग आत्ता आल्यानंतर मी पुऱ्यांसाठी पीठ मळलं आणि त्याच्यानंतर डाळ फोडणीला टाकली आणि भाजी बनवून घेतली. आज काय बिना कांदा लसूणचंच बनवायचं होतं, त्याच्यामुळे ते पटपट होऊन गेलं. तर आता अर्धा तास बाकी आहे, तोपर्यंत मी पुऱ्या बनवून घेईन आणि त्याच्यानंतर देवाला नैवेद्य दाखवेन. तोपर्यंत मुली घरी येतील. बाकीची सगळी माझी तयारी झालेली आहे.
हळदी कुंकू, त्याच्यानंतर मुलीला देण्यासाठी गिफ्ट, त्याच्यानंतर केळी, हे सगळं मी पहिलंच साईडला करून ठेवलेलं आहे. नंतर कशी आहे ना गडबड होत नाही आणि आपण विसरलो जात नाही, त्याच्यामुळे हे सगळं अगोदर करते. आणि हे सगळं बाहेर मी आता टेबलवरती ठेवलेलं आहे. खरं तर मी कन्याभोजन सप्तमी किंवा अष्टमीला घालणार होते, पण माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं काय मी घातलं नाही, म्हणून मी आज नवमीला घातलेलं आहे. आता 3 कन्या बाहेर येऊन बसल्या आहेत हॉलमध्ये, दोघे अजून बाकी आहेत आणि माझ्या पुऱ्यासुद्धा बनवून झालेल्या आहेत. तर मी आता अगोदर नैवेद्य काढते, त्याच्यानंतर देवाला नैवेद्य दाखवते. तोपर्यंत त्या दोघीजणी येतील, म्हणजे ह्या 5 जणी आले की मी आता कन्यांची पहिली पूजा करून घेईन आणि त्याच्यानंतर त्यांना जेवायला देईन. तर बघा असा मी नैवेद्य भरलेला आहे. सगळं जेवण थोडंसं असं आळणीच आहे, जास्त मी मिरची वगैरे टाकली नाही, कारण लहान मुले आहेत, त्यांना तिखट खातात खात नाहीत, म्हणून कमी मिरचीमध्ये जेवण बनवलेलं आहे. तर आता माझा नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे आणि सगळ्या कन्या आल्या आहेत घरी.
उठ कसं का बसती, उतरती का? ती दीदी बघ कशी. हे कुणाचे आहेत हो? का कुठलं?
ती पोलीसवाले आहेत का नाही? तर कन्यापूजनमध्ये कन्यांची पहिली पूजा करायची आणि नंतर त्यांना भोजन द्यायचं. तर अगोदर मी आता सगळ्यांचे पाय धुवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांची पूजा करून झाली की त्यांना गिफ्ट द्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्यांना जेवायला द्यायचं. ही बाजूला उभी आहे ना ती छोटी गौरी, तिचं पण पूजन मला करायचं आहे, पण ती लहान आहे त्याच्यामुळं ती पंक्तीत बसत नाही. त्याच्यामुळे तिच्या आई म्हणली मी तिला थोडीशी साईडला घेऊन बसते आणि या सगळ्यांची पूजा करून झाली की मग आपण हिची शेवटी पूजा करूया, म्हणून बघा गौरी साईडला उभी राहिले. गाता बघ.
मग
हां, तुला पण तसंच करायचं. आता कर बंद, बोल पहिलं.
अगं ते मला दे ना.
आला तर उचल, बाबाचा फोन येतोय.
आणि आता बघा शेवटी आमची छोटी गौरी बसली. ती कसं तिला खाली बसवलं ना की ती रडत होती, म्हणून मग तिच्या मम्मीने तिला मांडीवरती घेतलं आणि मग नंतर तिची मी पूजा केली. तर आता जेवणसुद्धा तिची मम्मीच तिला भरवेल. तर आता एक कोणतंही फळ द्यायचं आणि त्याच्यानंतर मुलींना गिफ्ट द्यायचं, तर ते आता देईन आणि त्याच्यानंतर मग जेवणाचं ताट ठेवेन आणि त्याच्यानंतर मग या कन्या सगळ्या भोजन करतील.
तुला पण देणार, सगळ्यांना देणार.
बघा किती लहान मुले आहेत पण किती व्यवस्थित बसले आहेत. त्यांनी बिलकुल रांगोळी पुसली नाही, जशीच्या तशी रांगोळी आहे. तर आता यांच्या गप्पा गोष्टी करत करत जेवण चालू झालं कन्यांचं. इकडे हा भैयू बसला आहे आणि वरती गौरी बसली आहे. ती खाली पंक्तीला बसतच नव्हती, रडायची, म्हणून तिची मम्मी तिला वरती ठेवून आता तिला भरवते.
काय काय देऊ? त्याचा कागद? हा. एकाच हातात आहे ते, दोन दोन हातात नाही, एकाच हातात आहे.
नाही.
हा, एक दीदीला एक दादाला.
एक तुला आहे का?
हाय हाय.
नाही.
ये खाली आपण बसू, चल मांडी घाल.
भैयाला नाहीये.
भैयाला नाही, भैया मुलगा आहे, भैयाला नसतं. ये बबडू खाली चल, तुला हांबा दाखवते, हांबा. चल चिकूला घेऊन चल, चल चिकूला दाखवते.
नाही.
राम.
आंबा नाही तो आपल्याकडे.
खावा.
नाही आंबा.
चमचा देऊ?
ये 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 काकूला लय जोडा.
असू दे ग, काय नाही रे, पोराचं असतं.
अगं तिथे लागतं हे मोबाईल कडे नको जाऊ, मोबाईल कडे नको जाऊ. हे काकू व्हिडिओ काढते दीदीचा. या पुरी बघ, तुला पुरी द्यायची खायला नुसती. बघ छोटी छोटी पुरी द्यायची का?
मी आता तेल कढायला ठेवते, पुरी तळाई घेते नाही का.
राम.
माझं पुन्हा लागलं की नाही.
बघ धर. धर की वडशील पाणी त्यात.
भात पण खायचं, सगळं फिनिश करायचं. हां, तुला चमचा देऊ?
फुले फुल
भैया तुला चमचा पाहिजे का?
हाय दीदीचा घेऊ दे ना.
हा धर, तुला धर. हा खावा की बाळा, तू खा की, खावा.
लई
खा.
तुला पुरी घे ना, भाजी दी काय मग की काय द्यायचं?
आणू का चमचा?
हा हा घे, दीदीने खाल्लंच नाही.
हे त्याला पुरी करू का? मी आज ते ठेवते तवा काय ते गॅस चालू करू.
खा ती पण खा.
मोबाईल नाही पाहिजे.
वरण भात भात घे तुला. हा? काय हो छान आहे ते. हो दीदीचं पुरी.
तिने काय घेतलं?
हा खा, पोट भरून खा.
मम्मी, तिने काय घेतलं?
हो दीदू नाही फुल फोडायचं.
तिने काय घेतलं?
बघ फुल घेत.
थांबा, तेल गरम तोपर्यंत बाळा ते ह्याची खीर घे थोडी.
हाय हाय ती का घेते, ही घे.
मी तेल गरम करायला ठेवले.
आजी, तिने काय
भाजी देऊ का बाई तुला? भाजी देऊ?
आजी, तिने काय घेतलं गौरीने?
हे सगळं काय असू दे, घेऊ दे.
खा पोट भरून खा. बरं राहू दे. हा खा, काय खायचं ते खा.
खावा.
ती पण हाय खा.
सांडल सावकाश.
सगळं खावा, जे खायचं ते खा.
हा, पाणी नाही घ्यायचं तुझं इथं आहे इकडे. बास फुलं तोडाय
तर आत्ता
ते नाही
नको.
आपण इथेच थांबू, पुन्हा
घ्यायचं.
बाबा बाबा किडा किडा.
भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.